सांगलीसह चार जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांचा मंगळूर गाडीसाठी जोहार. कर्नाटक, केरळमधील व्यापाऱ्यांचे खासदारांना पत्र. व्यापारी, नोकरदार, उद्योजक आणि पर्यटनासाठी जाऊ पाहणाऱ्या सातारा, कोल्हापूर, SANGLI, बेळगाव जिल्ह्यातील प्रवाशांसाठी मंगळूरला जाण्यासाठी सध्या कोणतीही दैनंदिन गाडी उपलब्ध नाही. त्यामुळे कर्नाटक आणि केरळ येथील व्यापारी संघटनांनी रेल्वे तसेच जिल्ह्यातील खासदारांकडे हा प्रश्न मांडला आहे. व्यापारी संघटनांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की पंधरा वर्षापूर्वी मिरज मंगळूर जुनी महालक्ष्मी एक्सप्रेस रद्द करण्यात आली. आता आठवड्यातून मंगळूरला जाण्यासाठी पूर्णा एक्सप्रेस ही एकमेव साप्ताहिक गाडी आहे. त्यामुळे सातारा, कराड, कोल्हापूर, SANGLI, बेळगाव येथील लोकांना मंगळूरला जाण्यासाठी खूप कसरत करावी लागते आहे. चार जिल्ह्यातून केरळला कामानिमित्त जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. याशिवाय मंगळूर येथे पर्यटनासाठी जाऊ इच्छिणाऱ्यांना सुद्धा रेल्वेचा दैनंदिन पर्याय उपलब्ध नाही. कोणत्याही व्यक्तीला तातडीवेळी मंगळूर किंवा त्या भागातून या चारही जिल्ह्यात येण्यासाठी पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे प्रतिष्ठित जुनी महालक्ष्मी एक्सप्रेस मिरज ते मंगळूर आरसीकेरे मार्गे रोज सुरू करावी. सातारा, मिरज, लोंढा, बेळगाव, मडगाव, मंगळूर मार्गे जाणारी एकमेव साप्ताहिक रेल्वे क्रमांक अकरा शून्य सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव पूर्णा एक्सप्रेस आठवड्यातून तीन वेळा सुरू करावी अशी मागणी करण्यात आली. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी याबाबतचं निवेदन त्यांना देण्यात आले. व्यापारी संघटनांनी सांगलीच्या नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष सतीश साखळकर यांच्याशी चर्चा केली. संघटनांनी एकत्र येत यासाठी पाठपुरावा करावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.